फडणवीस सरकारनं निवडणुकीच्या अगोदर जो जाहीरनामा दिला होता त्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही सत्तेवरती आल्यानंतर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अशा पद्धतीची एक लालूच आमच्या शेतकऱ्यांना दाखवली होती. फडणवीस सरकार ईव्हीएमच्या माध्यमातून पाशवी बहुमत घेऊन सत्तेवरती आलं. एक वर्षाचा कालावधी होऊन गेलेला आहे. या वर्षी प्रज प्रचंड अशी पर्जन्यवृष्टी झालेली आहे. गावाच्या गावं पाण्याखाली गेले, शेत्या पाण्याखाली गेल्या, पिकं पाण्याखाली गेलेली आहेत, पशुधन वाहून गेलेलं आहे. खरीपाचं जे पीक होतं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं ते देखील अक्षरशः डोळ्यासमोर वाहून गेलेलं आहे. शेतकरी आज पूर्णपणे कोलमडून पडलेला आहे, उद्ध्वस्त झालेला आहे. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीनं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी एक पत्र फडणवीसला लिहिलं आणि सांगितलं की शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. चौगाव येथील संपर्क कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही आंदोलन केलं. त्यांना सांगितलं की तुम्ही आवाज उठवा, आमच्या प्रतिनिधी आहे, पण त्यांनी केलं नाही. मी त्याच दिवशी आम्ही जाहीर केलं की दिवाळी आम्ही आमची साजरी होणार नाही, शेतकऱ्यांच्या खात्यावरती दमडी जमा झालेली नाही आणि म्हणून आपल्या लेकरा बाळांना ते कपडे घेऊ शकले नाही, गोडधोड करू शकले नाहीत. आणि म्हणून येणारी ही काळी दिवाळी आमदाराच्या निवासस्थानासमोर जाऊन चटणी भाकरी खाऊन आम्ही काळी दिवाळी साजरी करू हा इशारा मी त्या दिवशी दिला होता. पाच दिवस झाले आमदारांनी संपर्क केला नाही. खरं गेंड्याच्या कातड्याचं सरकार आहे, आमदार मुंगळून गप्पा आहेत आणि म्हणून आज कासार पिंपळगाव येथील त्यांच्या या निवासस्थानासमोर वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते इथं आम्ही मोर्चाने आलो. फडणवीस सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा आम्ही जाहीर धिक्कार केला, आमदाराचा या ठिकाणी जाहीर धिक्कार केला आणि त्यांचा धिक्कार करून आज आम्ही या ठिकाणी चटणी भाकरी सगळ्या कार्यकर्त्यांनी आणलेली आहे. कारण आमच्या शेतकऱ्याच्या घरामध्ये दिवा पेटलेला नाही, आमच्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये गोडधोड जेवण नाही आणि म्हणून आम्ही देखील दिवाळी साजरी करणार नाही. याच्यासाठी आम्ही देखील त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत आणि म्हणून आज चटणी भाकरी खाऊन आज आमदारांच्या निवासस्थानासमोर हे आंदोलन आमचं चालू आहे. आम्ही चकरी चटणी भाकरी खाऊन त्याचा निषेध करत आहोत आणि काळी दिवाळी साजरी करत आहोत.
विधानसभेमध्ये हे राजळे, घुले आणि ढाकणे हे एकमेकांचे विरोधक म्हणून लढले, परंतु आज शेतकऱ्यांच्या प्रश्नावर हे कुठे बोलत नाहीत आणि बोलताना दिसत बी नाहीत. वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष उरलाय म्हणजे विरोध करण्यासाठी. आता असं अशी परिस्थिती तालुक्यात निर्माण झाली.
खरं म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीला ज्ञानेश्वर कारखाने कारखानदार पण निवडणुकीला होते, आमदार पण होते, केदारेश्वरचे जे कारखानदार कार अध्यक्ष आहेत प्रताप ढाकणे ते देखील होते. या तालुक्यातल्या लोकांनी ज्ञानेश्वरचे जे आहेत उमेदवार त्यांना जवळ अठ्ठावन्न लाख अठ्ठावन्न हजार मतं दिली.
केदारेश्वरचे जे कारखानदार आहेत त्यांना देखील जवळपास लाखभर मतं दिली होती. खरं म्हणजे आज शेतकरी उद्ध्वस्त होतोय, दिवाळी साजरी होत नाही अशा परिस्थितीमध्ये आम्ही बघतोय गेले आठ दिवस घुले बोलत नाही, ढाकणे बोलत नाही, एकही शब्द बोलत नाही. आमदार तर मूग गिळून गप्पा आहे, त्या देखील बोलायला तयार नाही. आणि म्हणून आम्ही शेतकऱ्यांची लेकरं आहोत, आम्ही कारखानदार नाही आहोत, आम्ही कारखानदारांची पोरं नाही आहोत. शेतकऱ्याचं दुःख काय आम्ही जवळून पाहिलेलं आहे आणि म्हणून ते करतील की नाही करतील ते त्यांच्या लाभासाठी स्वार्थासाठी शांत आहेत, ते त्यांच्या कळपामध्ये जाऊन बसलेले आहेत. म्हणून या तालुक्यामध्ये घुले आणि राजळे सोयरे सोयरे आहेत, आपल्याला माहिती आहे. कारखान्याच्या निवडणुका होत नाही, जिल्हा बँकेच्या निवडणुका होत नाही, मार्केट कमिटीच्या निवडणुका करत नाही. हे सगळी मिलीभगत आहे. वाटून वाटून खा, कुठे राहा पण वाटून खा. सत्ता आपल्या सोयऱ्या धाऱ्यांकडेच असली पाहिजे. ही भूमिका, हे चित्र आम्हाला या भागामध्ये दिसतंय. घुले राजळे सोयरेधारी आहेत. ढाकणे जे होते ते कारखान्यामुळे आता त्यांनी फडणवीसाच्या तिथे जाऊन गुलामी केली, त्यांनी गुडघे टेकले आहेत, म्हणून ते बोलू शकत नाही. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत. संख्येने जरी कमी असलो तरी छत्रपती शिवरायांचा विचार, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, इथल्या संतांचा परिवर्तनाचा विचार घेऊन आम्ही या भागामध्ये सातत्यानं या प्रस्थापित कारखानदाराच्या विरोधामध्ये इथून पुढच्या काळामध्ये लढत राहणार आहोत.
सर, आज बाजारपेठेमध्ये पूर्ण शुकशुकाट आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारचं अं, दिवाळी तालुक्यामध्ये पाथर्डी आणि विशेषतः शेवगावमध्ये साजरी होताना दिसत आहे.
सगळं हातात निसर्गाने सगळं घेऊन टाकलेलं आहे, उद्ध्वस्त झाला शेतकरी. त्याच्यामुळं आम्ही रोज शहरामध्ये बघतोय बाजारपेठ ओस पडलेले आहेत. ज्यांचे पगार आहेत, जे पगारदार आहेत तेवढेच फक्त बाजारपेठेमध्ये जातो. खेड्यातला एकही शेतकरी कापड दुकानात गेला नाही ना आणखीन कुठे किराणा दुकानामध्ये गेलेला, कारण पैसा लागतो. आज पैसाच नाही. इथे घोषणा केली होती की आम्ही दिवाळीच्या अगोदर पैसे जमा करू, त्या आशेवरती आमचा शेतकरी होता. पण रात्री आता अकरा वाजेपर्यंत आम्ही पाहत होतो की एका शेतकऱ्याच्या खात्यावरती दमडी जमा नाही आहे. दमडी कसा जाणार आहे शेतकरी? म्हणून त्या शेतकऱ्याचं जे दुःख आहे ते मोठं आहे आणि म्हणून तो दिवाळी आज साजरीच करत नाही. आणि म्हणून त्यांचाच एक भाग म्हणून आम्ही ही काळी दिवाळी साजरी करायला आलेलो आहोत.
सर, ओ सर, अं,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय, छत्रपती शिवाजी महाराजांचा
त्यांचं घ्या ना. विजय असो. सर, अं, जवळजवळ विरोधी पक्ष हा संपल्यागत जमा आहे असं परिस्थितीतून वाटतं. तर नगर जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः शेवगाव तालुक्यामध्ये अं, वंचित बहुजन आघाडी हाच एक विरोधी पक्षाची भूमिका निभावतोय सत्तेवर नसताना, तर याचे पुढची आपली रणनीती काय असणार आहे हे सांगा.
वंचित बहुजन आघाडी एका कारखानदारांचा पक्ष नाही, प्रस्थापितांचा पक्ष नाही. गोरगरीब जे लोक आहेत सगळ्या समाजातले, सगळ्या जाती धर्मातले, ह्या सगळ्यांना लोक एकत्रित करून आम्ही सत्तेमध्ये जाऊ शकतो, आम्ही देणाऱ्यांच्या रांगेमध्ये बसू शकतो. आतापर्यंत इथल्या सगळ्या सत्ताधाऱ्यांनी, प्रस्थापितांनी या गोरगरिबांची मतं सत्तेमध्ये जाण्यासाठी वापरलेली आहे, मतं घेतलेली आहेत. पण सत्तेवरती गेल्यानंतर मात्र यांना ते पार वाऱ्यावरती सोडून देतात. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने दोन हजार एकोणीस पासून आम्ही तो प्रयोग करत आहोत. सगळ्यांची गोरगरिबांची मोठ बांधायची, गरीब सगळ्या जातीमध्ये आहेत, सगळ्या धर्मामध्ये आहेत, सगळ्यांची मोठ बांधून या प्रस्थापित राजकारणांना काही आपल्याला पर्याय देता येईल का याचा विचार आम्ही करतोय. आज महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाची भूमिका वंचित बहुजन आघाडी रस्त्यावरची लढत आहे, कारण आमच्या सत्तेमध्ये एकही आमदार नाही आहे, पण रस्त्यावरची भूमिका मात्र आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी निभावत आहे. आपलं आंदोलन या ठिकाणी संपलेलं आहे. जाताना आपल्याला अत्यंत शांततेच्या मार्गाने जायचं आहे, एकही आपण घोषणा देणार नाही आहोत. सगळ्यांनी जायचंय. पुढच्या आंदोलनाची दिशा आपण लवकरच ठरवणार आहोत.